Buldhana Lok Sabha मतदारसंघातून ठाकरे गटाकडून जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी मिळणार आहे, हे जवळपास निश्चित झालंय. 21 आणि 22 फेब्रुवारीला ठाकरे बुलढाण्याचा दौरा करतील. Buldhana लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव हे विद्यमान खासदार आहेत. त्यांना नरेंद्र खेडेकर आव्हान देणार आहेत. मातोश्रीवर Buldhana लोकसभा मतदारसंघाची आज बैठक पार पडली आणि या बैठकीला संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. खेडेकर याआधी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि शिवसेना जिल्हा प्रमुख होते आणि सध्या ते बुलढाण्याचे जिल्हा संपर्क प्रमुख आहेत.
संपूर्ण जिल्ह्यानं एकमुखी नरेंद्र खेडेकर यांनाच उमेदवारी द्यावी अशा पद्धतीची मागणी केली आणि उद्धवजींनी ज्यावेळेस आम्हाला Buldhana लोकसभेमध्ये येणाऱ्या सहाही विधानसभा या आपण त्या ठिकाणी जाऊन सभा घेऊ असं आश्वासित केलं आणि ते लवकरच त्या ठिकाणी येणार आहेत. राहिलं उमेदवारीचा प्रश्न, उद्धवजी हे पक्षप्रमुख आहेत, पक्षप्रमुखच महाविकास आघाडीमध्ये सर्वांच्या समक्ष जागा वाटपाचं धोरण असेल, त्या ठिकाणी उमेदवारांच्या घोषणा असतील, हे उद्धवजीच करतील, ते पक्षप्रमुखच करतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.